ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेली रस्ते दुरुस्तीची सर्व कामं पंधरा मे पर्यंत पूर्ण करून सगळे रस्ते वाहतूक योग्य करण्याचे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, metro, M M R D A या सर्व यंत्रणांना दिलेत. पूर्व द्रुतगती महामार्ग, कापूरबावडी जंक्शन, घोडबंदर रोड, सेवा रस्ता आणि गायमुख घाट या परिसरात सुरू असलेल्या कामांची पावसाळ्यासाठीच्या तयारीच्या दृष्टीनं पाहणी करण्यात आली. यावेळेला अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, सहाय्यक संचालक नगररचना संग्राम कानडे, एम एम आर डी एचे अधीक्षक अभियंता विनय सुर्वे, मेट्रोचे अधीक्षक अभियंता अभिजित दिसीकर यांच्यासह महापालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, मेट्रो, महावितरण इत्यादी विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पावसाळ्याची तयारी करण्यासाठी ठाणे आणि महापालिकेची सर्व यंत्रणा, सार्वजनिक बांधकाम विभाग, metro, M M R D A, Mahavitaran, वाहतूक पोलीस यांच्यासह संयुक्त दौरा आयोजित करण्यात आला. त्यात कॅडबरी जंक्शन ते गायमुख या भागात पाहणी करण्यात आली. वाहतूक कोंडीची सगळी ठिकाणं लक्षात घेऊन त्यावर करता येणाऱ्या उपायांची चर्चा या पाहणी दौऱ्यात झाली. रस्ते दुरुस्ती, काँक्रिटीकरण, गटारांची स्वच्छता, दोन उड्डाणपुलांची कामं ही सर्व कामं पंधरा मेपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश यंत्रणांना देण्यात आलेत, असं पालिका आयुक्त राव यांनी सांगितलं. त्याचबरोबर दर पंधरा दिवसांनी या कामांची पाहणी केली जाणार आहे. दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे काम होईल याची प्रत्येक यंत्रणेनं दक्षता घ्यावी, असेही निर्देश त्यांनी दिलेत. घोडबंदर रोडवरील समस्यांबाबत होणारी समन्वय बैठक नियमितपणे होईलच, तसंच शहरातील अंतर्गत रस्ते व्यवस्थित करून पावसाळ्यात कुठेही वाहतूक कोंडी होणार नाही किंवा पाणी साचून गैरसोय होणार नाही हे पाहण्यास सांगितलंय. खड्डेमुक्त ठाण्यासाठी सगळे प्रयत्नशील आहोत, असंही आयुक्त राव पुढे म्हणाले.
डेडलाईन काय दिली त्याच्यावर?
मान्सूनची तयारी करण्याच्या अनुषंगाने आज ठाणे महानगरपालिकेची पूर्ण यंत्रणा, ट्रॅफिक पोलीसचे डी सी पी, त्यांची पूर्ण team, M M R D एची टीम, मेट्रोची team, M S E D C L, state P W D हे सगळे डिपार्टमेंट यांच्यासोबत संयुक्त पाहणी दौरा दौरा होता आपला, जे कॅडबरी चौकपासून गायमुख अ, पर्यंत आपण जाऊन आलो, ज्यामध्ये जिथपर्यंत ठाणे महानगरपालिकेची आणि ठाणे पोलीस आयुक्तालयाची हद्द आहे. या दरम्यान जेवढे ट्रॅफिकचे बॉटलनेक्स आहेत ते आयडेंटिफाय करण्यात आलेले आहेत. अ, कुठे कुठे रोड मर्जरचं काम चालू आहे, ड्रेनेज क्लिनिंगचं काम जिथे आवश्यक आहे, अ, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला रोड कॉन्क्रिटीकरण आहे, मेट्रोचं काम आहे, दोन फ्लायओव्हर आपले जे महत्त्वपूर्ण आहेत ते सगळे सर्व कामे कुठल्याही परिस्थितीत पंधरा मे पर्यंत हे काम कंप्लीट करणे याचे याचा निर्देश संबंधित मशिनरीला देण्यात आला आहे. आणि याच्या पुढे प्रत्येक पंधरा दिवसात इथे टीमचा व्हिजिट होईल. त्यामध्ये एम एम आर डी एचे सगळे अधिकारी, ट्रॅफिक पोलीसचे अधिकारी आणि महानगरपालिकेकडून आमची टीम ही राहणार आहे.
जे टाईमलाईन आणि माइलस्टोन्स आपण डिसाईड केलेले आहे त्याचं पालन होईल याची सुद्धा प्रत्येक यंत्रणेने दक्षता घेणे घ्यावी असं असाही आदेश देण्यात आला आहे. आणि माझे पातळीवर जे घोडबंदर रोड या याच्याशी संबंधित समन्वय सभा आहे ते नियमित वेळेवर आम्ही घेणार आहे. घोडबंदर रोड व्यतिरिक्त सिटीमध्ये जे इतर आपले एरियाज आहेत, जे आपले अनुषंगिक रस्ते आहेत, आपले आर्टेरियल रोड्स आहेत, ते सुद्धा क्लिअर करणे आणि पावसाळ्याच्या दरम्यान कुठलीही परिस्थितीमध्ये वॉटर लॉगिंग होणार नाही, कुठलेही ट्रॅफिक जामची परिस्थिती येणार नाही आणि ठाणे महानगरपालिका हद्द खड्डेमुक्त राहणार आहे, याच्यासाठी आपण आतापासूनच प्रयत्न सुरू केला आहे.